म्हणजे सगळ्यांची नजर I think त्या चोकरवरच जाते. इव्हन सेटवर मला बऱ्याच लोकांनी कॉम्प्लिमेंट केलं. प्रत्येक ठिकाणी डिसिप्लिनची गरज असते आणि शमिका ही थोडीशी डिसिप्लिन तिला थोडंसं आवडतं असं आपण म्हणायला हरकत नाही. कधी ना कधी ती सांगेलच देवांशला की तिचं त्याच्यावर प्रेम आहे. कोणीच असं नव्हतं की अरे बापरे, एक नवीन आर्टिस्ट आहे, असं मला जाणवलं नाही. सगळ्यांनी छान मिळून मिसळून आम्ही, तुम्ही पाहिलंच असेल. मला ही सुंदर कॅरेट रेड अशी ही साडी मला दिली आहे आणि लुकवर खूप मेहनत घेतली. म्हणजे आम्ही दोन तीन वेळा लुक टेस्ट केली आणि वेगवेगळ्या साड्या, बऱ्याच साड्या आम्ही अ, पाठवल्या होत्या पुढे. मग त्यातली फायनली ही साडी काल रात्री सिलेक्ट झाली आहे. After pack up I think मी एक तासभर थांबून आम्ही लुक टेस्ट केली आणि सगळं लुक त्यांनी आणि आमच्या ज्या क्रिएटिव्ह आहेत श्वेता, त्यांनी हे छान लुक क्युरेट केलं आहे. आणि अ, साडी आमचं मेन हे होतं की मोतीची मोत्याची ज्वेलरी द्यायची आहे, पण थोडासा शमिका टच पण त्याला हवा. सो म्हणून हे सुंदर असं एक चोकर त्यांनी मला दिलं आहे, जे खूप सुंदर आहे. म्हणजे सगळ्यांची नजर I think त्या चोकरवरच जाते. इव्हन सेटवर मला बऱ्याच लोकांनी कॉम्प्लिमेंट केलं. आणि अ, मोत्याच्या बांगड्या, छान झुमके आम्ही ठेवलेत आणि मागे रोजेस सुद्धा आहेत. सो I think असं हे माझं लुक आहे. शमिका कॅरेक्टर म्हणून she is very strict in her office, कारण अ, रेवती म्हणून सुद्धा सांगेन की प्रत्येक ठिकाणी डिसिप्लिनची गरज असते आणि शमिका ही थोडीशी डिसिप्लिन तिला थोडंसं आवडतं असं आपण म्हणायला हरकत नाही. तर अ, ती माणूस म्हणून तशी नाही आहे, काही सिच्युएशन्समुळे आयुष्यात काही गोष्टी घडल्या तिच्या, त्याच्यामुळे ती अशी झाली आहे आणि वेळोवेळी बऱ्याच सीन्समध्ये असा उल्लेखही झाला आहे, तुम्ही पाहिलंच अस पाहिलंच असेल. अ, तर हां, सांगायचं एवढंच की ती अ, माणूस वाईट नाही आहे किंवा ती माणूस म्हणून ती तेवढी स्ट्रिक्ट नाही आहे. ती पण, तिचं पण एक मन आहे, तिला पण काहीतरी फिलिंग्ज आहेत. सो त्या हळूहळू उलगडत जातीलच सिरियलमध्ये. सो तुम्ही सुद्धा ते बघाल. विलन साईडला मला नाही वाटत अ, ती पटकन जाईल, कारण आत्ता तरी तिचं ते मनात प्रेम आहे. अ, आत्ता तर तिने अजून ते एक्सप्रेस पण केलं नाही आहे, देवांशला माहितीही नाही आहे की तिचं त्याच्यावर प्रेम आहे. त्यामुळे आता सिरियलमध्ये फ्रँकली स्पीकिंग कसं ते कॅरेक्टर उलगडत जाईल हे आम्हालाही आयडिया नाही, पण इतक्यात तरी काही नेगेटिव्ह असं काही घडणार नाही आहे. वटपौर्णिमेला तस तसं मी फारसं गेले नाही आहे, पण हां, म्हणजे आठवणच सांगायचं झालं तर अ, मी शाळे जळगावला होते आणि शाळेमध्ये जाताना आमच्या बस स्टॉपच्या समोर पार म्हणजे झाड होतं आणि तिथे पारा पारावर सगळेजण बसायचे बसायचो आम्ही. आणि तेव्हाची ती एक अशी छोटीशी आठवण मला आत्ता इथे सीन करताना आठवलं की आम्ही तिथे ब- पारावर बसायचो आणि मागे त्या बायका पूजा वगैरे करत असायच्या. सो एक छोटंसं छान व्हिज्युअल माझ्या डोळ्यासमोर आलं, पण आठवण असंच नाही आहे फारशी. मला खूप छान वाटतंय. I think मी सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणेन. पाचशे एपिसोड हा खूप मोठा टप्पा यांनी पार केला आहे आणि finally I get to be a part of this show. Such a wonderful show it is. आणि सगळ्यांना मी कॉंग्रॅच्युलेटच करेन. आणि अ, अर्थात मी दीड वर्षानंतर जवळपास अ, म्हणजे सगळेजण एकत्र असताना मी नव्हते आणि आता अचानक मी आले, पण सगळ्यांनी खूप छान सांभाळून घेतलं मला. अ, कोणीच असं नव्हतं की अरे बापरे, एक नवीन आर्टिस्ट येते, असं मला जाणवलं नाही. सगळ्यांनी छान मिळून मिसळून आम्ही, तुम्ही पाहिलंच असेल की आम्ही खूप मजा मस्ती करत शूट करत होतो. सो या, असं छान आहेत सगळे. अजून खूप काही, आत्ता तर सुरुवात आहे. आगे आगे देखो होता है क्या. <laughs> खूप प्रयत्न करणार आहे ती, कारण ऑब्व्हियसली आपलं एखाद्यावर जर प्रेम असेल तर आपण प्रयत्न करतो की अ, जास्तीत जास्त त्या व्यक्तीसाठी आपण एफर्ट्स घेऊ किंवा त्या व्यक्तीला कळलं पाहिजे की बाबा माझं तुझ्यावर प्रेम आहे. भले ती सांगणार नाही, पण ते तिच्या ॲक्शन्समधून I think ते तुम्हाला वारंवार आता दिसतच राहील. आणि I hope कधी ना कधी ती सांगेलच देवांशला की तिचं त्याच्यावर प्रेम आहे. पण आत्ता कुठेतरी अ, सईला भनक लागती असं मला वाटतंय, पण आता ते तुम्ही सिरियलमध्येच बघा. प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की अ, आजवर तुम्ही माझ्या प्रत्येक कॅरेक्टरवर खूप प्रेम केलं आहे, तसंच या कॅरेक्टरला शमिकाला सुद्धा खूप प्रेम द्या आणि tuzimazijamlijodi बघत राहा सन मराठीवर रात्री साडेदहा वाजता.